शाळा संपली, विश्वाच्या कोशात उघडली नवीन दुनिया स्वप्नांची, अनमाराया उंच भरारी जोडी नवीन पंखांची, तारुण्याच्या उंबरठ्यावर दोन पाऊले पडली, पुस्तकातल्या अभ्यासाची कालची शाळा संपली, कवितेत असावे जीवन वा जीवन व्हावे कविता, करायचे ते होण्याची ही वेळच आहे आता. आकाशातील उड्डाणाची वेळ ही आता आली, पुस्तकातल्या अभ्यासाची कालची शाळा संपली, कालची शाळा संपली, कालची शाळा संपली.
विद्यार्थी आणि पालकांनाही असं थोडंसं सुचवू शक सांग हे करू शकते की आपण अगदी टेन्शनमध्ये किंवा असं काही कुठलं आपण इथे नियम आणि रूल्स असं काही हे फार तुम्हाला सांगणार नाही आहेत की आपण जस्ट इथे या सर्व शहरातल्या जी धावपळ, दगदग, रोजचा जो व्याप होता पालकांना, तर त्यापासून आपण थोडंसं दूर निसर्गरम्य वातावरणात आलेलो आहोत आणि शहराच्याही तितक्याच जवळ आलेलो आहे. तर त्यामुळे आपण आज just forget all tensions and let's enjoy that only today. आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपले काही विद्यार्थी एक आपल्याला आनंदी राहण्यासंदर्भात एक शपथ देणार आहेत.
स्वतः आनंदी राहून
स्वतः आनंदी राहून सर्व विश्वाला आनंद देणे यासाठी असतो.
सर्व विश्वाला आनंद देणे यासाठी असतो. याची जाणीव मला आहे.
याची जाणीव मला आहे.
मी आज आत्ता ज्ञानाचा उपयोग
मी आज व ज्ञानाचा उपयोग स्वतःला व सर्व विश्वाला
स्वतःला व सर्व विश्वाला आनंद देण्यासाठी करेन.
आनंद देण्यासाठी करेन.
मी आनंददानी होईन.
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 असंच या शपथ घेताना आपण म्हटलेलं आहे, मी आनंददानी होईल.
Uh, now we will be welcoming the pillars of Vidya Mahamandal by presenting bouquet of bouquet as a token of our love and
Vidya Mahamandal, Mister Benave sir. Uh, it needs that hundred percent efforts. It needs that full dedication. I would like to call Kulkarni ma'am on the stage, who is a teacher, an excellent teacher. She was working in the junior college earlier and now she is the secretary.
सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ श्री पु ग वैद्य यांनी नापासांची शाळा म्हणून सुरू केलेली शाळा आहे. नापासांची शाळा म्हणून सुरू केलेली शाळा आज pune शहरातली एक नंबरची शाळा झाली आहे. हे काही सहजासहजी होत नाही. त्यासाठी मॅनेजमेंट, शिक्षक, पालक, पण जागेची एक महत्वाची अडचण होती आणि आज तुम्हाला जी इथे प्रशस्त बिल्डिंग आणि हे सगळं दिसतंय त्याच्या मागे एवढंच करून आपटे कुटुंबियांचं योगदान संपत नाहीये, तर आपले कार्याध्यक्ष, त्यांच्या मातोश्री आणि आणि अभिजित आपटे, अभय आपटे हे सगळे या शाळेत शिकलेले विद्यार्थी आहेत आणि आज ते ज्या पदाला पोहोचलेले आहेत किंवा आज त्यांचं जे समाजात स्थान आहे त्यावरून तुम्हाला शाळेची ओळख नक्कीच पटेल. सगळ्यात आधी आमच्याकडे शारदा बालक विहार नावाची बालवाडी आहे. तिथे इतकी वर्ष मराठी मीडियम होती, पण काळाची गरज ओळखून या वर्षीपासून आम्ही सेमी इंग्लिश मीडियम सुरू केलेली आहे. मुख्याध्यापिका आणि शिक्षिका.
मग काय करायचं आता? ते म्हणले ते शोधून काढू, हा असाच का वागतो. या काळातले पाच तर कदाचित असतील. ते टीचर्सनी त्या मुलाचा फॉलोअप घेतला आणि त्याच्या घरी गेले. Used to be there in his mind आणि मग तो शाळेतून इतरांवर व्हेंटिलेट करायचा. तर अशा रीतीने विचार. आभार मानतो. धन्यवाद. Thank you.
Thanks a lot, sir, for एवढं इंटरेस्टिंग इंटरॅक्शन होतं खरं तर.
कोणते पॅरेंट्स टीमवर्कनी सुंदर काम करतात. गेम अतिशय साधा आहे, तुम्हाला वाटेल खूप साधा आहे, पण तो मॅनेजमेंटचा गेम आहे, टीमवर्क. ते विद्यार्थी तुम्हाला सांगतील नंतर. तर माझं पालकांना असं अ, विनंती आहे की या कार्यक्रमानंतर, लंचनंतर, लंच ब्रेकनंतर इथे पुन्हा एकत्र यायचं आहे. ही एक सूचना. दुसरी, आणि ती विद्यार्थ्यांनी त्यांना हेल्प करायची, चेअर करायचं आहे. पहिल्या दिवशी पालकांना अवॉर्ड मिळणार, एकमेव शाळा आहे मला वाटते पूर्ण संपूर्ण हिंदुस्थानामध्ये. दुसरं म्हणजे काही सूचना अशा आहेत.
परे पडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात आळी, अनवरत मंडळी भेट तू पुता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे हो तू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञान देओ सुखिया झाला. धन्यवाद.